Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
तुम्ही जर डाव टाकणारे नसतात तर तुम्ही सुद्धा मोठं मन दाखवलं असतं, सगळ्याला आव्हान केलं असतं, अजिबात शांत राहा सगळे, कोणी वळवळ करायची नाही, जातीय तेढ निर्माण नाही झाला पाहिजे. इकडून आम्हालाच म्हणायचं जातीवाद करायचं आणि तिकडून जात मोकळी सोडून द्यायची. एवढी दूध खुले लोक नाही आहेत आता. बघू, चला जाऊ दे, त्या विषयात काय नाही. आम्ही आता जाहीरपणाने सांगितलेले, समोरच्याला सुधारायला एक संधी द्या. आपण मराठा समाज शांत राहा. 3 दिवसापासून शांत आहे मराठा, पहिलाही शांत राहू.
बीडची परिस्थिती चिघळलेली असं काही सांगतात. वातावरण बऱ्याच ठिकाणी अजूनही तणावाचं आहे. 4 जूनला निकालानंतर सुद्धा आणखी काही परिस्थितीमध्ये बदल होऊ शकतो असं काही जणांना वाटतंय. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय? तुम्ही समाजाला, दोन्ही समाजाला काय आवाहन कराल?
नाही नाही, आम्ही दुसऱ्याला काय करणार, दुसरे ते त्यांना काय करू शकणार? आमच्या यांना आम्ही परवाच केलेलं, द्या सोडून, झालं गेलं, शांततेत राहा. काय करतंय कोण, काय लिहितंय कोण, कुणाची काय टिंगल करतंय कोण, कुणाला हिनवतंय <coughs> कोण, काय पोस्ट टाकतंय, याच्यावर फक्त बारकाईने लक्ष ठेवा. एक महिनाभर बघू आपल्यावर कोण कोण काय काय अन्याय करतंय. आपल्या काही शहाण्या माणसांचं म्हणणं आहे, आपण हुशार आहेत, आपण शहाणे आहेत, माणुसकी जिवंत आहे आपल्या मराठा समाजात, आपणच शांत राहायचं आव्हान करा. आम्ही परवाच केलं, शांत राहा. दुसऱ्याला आम्ही काय आव्हान करणार? त्यांना काय गोष्टी घडूनच आणायच्या, त्याला मराठा समाज काय करू शकतो? त्यांचा आता पहिल्यापासून उद्योगच आहे की शांतता राहू द्यायची नाही, जाती जाती तेढ निर्माण करायचा, जाती जातीला एकत्र सुखानं नांदू द्यायचं नाही, हिनवायचं, बोलायचं, मुद्दाम अपमानास्पद शब्द वापरायचे, हे त्यांची सवय. त्यांना त्यांच्या लोकांनी सांगितलं पाहिजे ना की जाती तेढ निर्माण नाही झाला पाहिजे, शांतता राहिली पाहिजे. हे उच्च प्रतीचे नेते त्यांनी सांगितलं पाहिजे ना. राज्य त्यांनी हाताळायचं, जिल्हा त्यांनी हाताळायचा, पालकत्व त्यांनी घ्यायचं, पालकमंत्री ते अधिकारी त्यांचे, त्यांनीच आव्हान केलं पाहिजे ना की इथून पुढं जातीय तरी अजिबात राहिली नाही पाहिजे, सगळ्यांनी शांत राहा, हे त्यांनी करायला पाहिजे. त्यांना का बळच सांगायचं करा. आम्ही आमच्या समाजात सांगितलं, बघू किती दिवस नरड्याला लागतंय. शेवटी आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत, आम्हाला सुद्धा अन्याय किती दिवस सहन करायचा हा सुद्धा आमचा पुढचा विषय. पण तरीही समोरच्याला सुधारण्याला संधी दिली पाहिजे, त्याची सुधारणा करायला एक चान्स त्याला दिला पाहिजे. बघू सुधारणा करतेत का, एकदा सुधारायला संधी द्या मराठा बांधवांनी. शांत राहा महिनाभर, कुणी काही म्हणलं तरी उत्तर द्यायचं नाही त्याला. आपण आपला सगळा फोकस आरक्षणावर करायचा आणि अन्याय करतच राहिले तर सत्य जायचं बघायचं, म्हणजे अन्याय बंद होत असतो. आपलं दोनच डोके लावायचे सध्या मराठा समाजानं सगळ्या राज्यातल्या, बीडसह सगळ्याच राज्यातल्या, की आपलं आरक्षणापासून ते हटू द्यायचं नाही, आपल्याला आरक्षण मिळवायचं हे फायनल. आणि अन्याय जर असाच होत राहिला तर सत्तेत गोरगरिबांनी कसं जायचं ती काबीज करायची, म्हणजे अन्याय बंद होतो. एकदम सोपे मार्ग स्वीकारायचे, बाकीच्याला डोकं लावायचं नाही, कोण काय लिहितंय काय नाही, फक्त लक्ष ठेवायचं बारकाईने. महिनाभर बघू जे शहाण्या माणसानं आपल्याला सांगितलंय, कोणी कोणी काय मुद्दा म्हणून केले ते त्या शहाण्या माणसाला एकदा सांगून तिथून पुढे बघू. आपलं सध्या शांत सगळ्यांनी राहा.